नमस्कार मंडळी, आज आहे 28 जुलै 2025 आणि आज आहे पहिला श्रावण सोमवार. आणि बऱ्याच दिवसापासून ब्लॉग शूट करणं होत नव्हतं, त्यामुळे आज ब्लॉग शूट करायचा विचार केला आणि आज काय काय करायचे ते टार्गेट्स लिहून घेतले. त्यानंतर अभ्यासाची सुरुवात केली आणि सकाळी सकाळी अभ्यास 2 तास केल्यानंतर आता आलो होतो मित्रांसोबत, परममित्र दीपक यांच्यासोबत मंदिरात.
लहान एवढू सक्का पोरे लहान.
आणि मित्रांनो, घरी आल्यानंतर मी गेलो माझ्या रूमकडे आणि बघा, जवळजवळ 3-4 महिने झाले की मी अभ्यास रूममध्ये करत नव्हतो माझ्या. आणि आता खूप दिवसापासून चाललं आहे की साफसफाई करूया रूमची, परंतु हे शक्य होत नाही आहे. एक दिवस काढावा लागेल. सकाळी आम्ही प्लॅन केला होता की दुपारी आपण फिरायला जाऊया धरणाकडे, तर मित्रासोबत आलो धरणाकडे आता. आणि मंडळी, आता आलेलो आहोत धरणाकडे आणि हा व्ह्यू तुम्हाला दाखवतो आहे इकडचा. हे बघा, या ठिकाणी अतिशय सुंदर प्रकारे. आणि या ठिकाणी सांगण्यासाठी अतिशय दुःख होत आहे की या ठिकाणी पाणी खूपच कमी आहे. बुलढाणा. आणि उद्या आहे मित्रांनो नागपंचमी. आणि आज हा जो पदार्थ आहे मित्रांनो, याला म्हणतात गव्हाची खीर. मला खूप आवडते मित्रांनो गव्हाची खीर आणि या दिवसाची मी आतुरतेने वाट पाहतो. खाऊया दाबून गव्हाची खीर आणि त्यासोबत कानोले. हे बघा, हे आज आहे 28 जुलै आणि उद्या आहे नागपंचमी 29 जुलैला. आणि मित्रांनो, आपण दैनंदिन जीवनामध्ये इतके बिझी आहोत की आपले सण उत्सव आपण साजरे करत नाही, परंतु हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि आपल्या परंपरा, आपली संस्कृती जपली पाहिजे मित्रांनो. आजसाठी एवढंच, धन्यवाद. Okay, bye bye. लागलं होती विक्रा ब्रह्मांडी.